नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनेलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण तुळजापूर तालुक्यामध्ये शहरामध्ये आलेलो आहोत. इथे येण्याचं कारण असं की या ठिकाणचे एक चांगले कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार या पार्टीचे तुळजापूर तालुका अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की शहरातला, तालुक्यातला आणि तुळजापूर मतदारसंघातला प्रचार कशा पद्धतीने चालू आहे आणि सर्वसामान्य जनता, मतदार कोणत्या बाजूला झुकलेले आहे हे आपण त्यांना विचारूया. वास्तववादी चित्रण त्यांनी मांडावं अशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. विचारूया. आपल्या सोबत आहेत श्रीकृष्ण सूर्यवंशी साहेब, तालुका अध्यक्ष आहेत तालु- तुळजापूरचे. सूर्यवंशी साहेब, नेमकं काय परिस्थिती आहे आता?
सध्या परिस्थिती महायुतीच्या बाजूने आहे.
कारण काय?
कारण काय म्हणजे महायुती सरकारनं आता लाडकी बहीण योजना आणली, पंधराशे रुपये प्रत्येक भगिनीला आता महिन्याला मिळत आहेत.
बर. बर.
आणि दुसरं युवा कल्याण योजनेमध्ये आता युवकांना पण स्टायपंड चालू केलं आहे. आणि कामं विकासाची भरपूर कामं महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारनं हाती घेतली, ते कामं प्रगतीपथावर आहेत. आज तुळजापूरसारख्या ठिकाणचं जर उदाहरण द्यायचं आपल्याला, तुळजापूरचे चालू आमदार राणाजगजीतसिंह पाटील साहेब यांनी या तुळजापूरला एवढा विकास निधी आणला.
होय होय.
त्या तुळजापूर शहरामध्ये बघा तीनशे कोटी रुपयाची कामं सुरू आहेत आणि मंदिरसाठी सेपरेट आता मंदिरचं छप्पन कोटी रुपयाची कामं सुरू आहेत आणि तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग येथे एकशे दहा कोटी रुपयाची कामं सध्या सुरू प्रगतीपथावर आहेत, चालू आहेत. अशा विविध योजना राणादादांनी तुळजापूर तालुक्यासाठी, शहरासाठी आणल्या. मंदिरसाठी, मंदिर विकासासाठी ते खूप प्रयत्न करत आहेत. त्यामुळे जनतेमध्ये एक वेगळा म्हणजे विषय आहे की बाबा राणादादा हे खरंच विकास पुरुष आहेत आणि राणादादाच आपल्या तुळजापूर तालुक्याचं भाग उजळू शकतात. आता रामदऱ्याचं पाणी असेल, ते आता कृष्णा खोऱ्याचं पाणी रामदऱ्यात येणार आहे, ते दोन महिन्यामध्ये ते पाणी चालू होईल, त्याचा लाभ जिल्ह्याला होणार आहे, पूर्ण फक्त तुळजापूरलाच नाही. तर अशा पद्धतीची योजना कोटगाव एम I डीची असेल, आता तामलवाडीच्या एम I डीचं प्रगतीपथावर घेतले दादांनी हातात घेतले, सौर ऊर्जा प्रकल्पाचा दादांनी प्रगतीपथावर हातावर घेतलेला आहे. असे एवढे योजना आहेत की सांगता येत नाही, एवढ्या योजना, भरपूर योजना आणल्या दादांनी. फक्त आता त्यांना वेळ कमी मिळाला, अडीच वर्षाचं फक्त एक सरकार राहिलं. आता इथून पुढचे पाच वर्ष महायुतीचं सरकार येणार, त्यामध्ये आदरणीय राणादादा हे पालकमंत्री होतील अशी आमची अपेक्षा आहे आणि आई भवानींना आशीर्वाद द्यावा आणि त्यांना पालकमंत्रीपद द्यावं अशी माझी मागणी आहे महायुती सरकारला. आता महायुती सरकारच येणार आहे.
विरोधक विरोधक जे आहेत, विरोधक
बोला.
नारळ फोडे आमदार राणाजगजीतसिंह पाटील असे लोक म्हणतात.
हो हो हो.
तुम्हाला असं वाटत नाही का की राणाजगजीतसिंह पाटील यांची जी कार्यकर्ते आहेत, तळमळीचे कार्यकर्ते आहेत, की दादांचे जी केलेले काम आहेत ते म्हणावे असे फोकस करणारे कार्यकर्ते जी तुम्ही आज मांडणी केली, असे मांडणी करणारे कार्यकर्ते कमी आहेत असं नाही का वाटत तुम्हाला?
नाही, आहेत कार्यकर्ते आहेत, मांडणीही करतायत, परंतु तुमचं म्हणणं बरोबर आहे की त्यात थोडंसं डिले होत असेल, लोकांपर्यंत जनतेपर्यंत जायला थोडंसं कमी पडत असेल, सोशल मीडिया असेल किंवा बाकीचे कार्यकर्ते तुम्ही म्हणता तसं होत असेल. परंतु मी आज तालुक्यामध्ये ज्यावेळेस फिरतोय, सहा सात दिवस झाले मी आज तालुक्यामध्ये संपूर्ण फिरत आहे, तर मला एक चित्र वेगळं जाणवते की लोकांना आपण सांगायची गरज नाही, लोकच आम्हाला सांगायला लागले की दादाने आमच्या गावामध्ये असं केलंय, दादाने आमच्या गावामध्ये एक रस्ता मंजूर केला, दादाने आमच्या गावामध्ये एक पाण्याची टाकी बांधली, पाणी दादाने आमच्या गावामध्ये स्मशानभूमी बांधली, दादाने आमच्या गावामध्ये सभागृह दिले. ह्या जी गोष्टी आहेत ती लोक स्वयंस्फूर्तीने सांगत आहेत. आणि
नाही, पण हे जे गोष्टी केलेल्या आहेत ते केलेल्या गोष्टी मतदारापर्यंत पोहोचवण्यासाठी तुमचे कार्यकर्ते कमी पडत नाहीत का, असं माझं मत आहे.
हा हो आता महा
पहिले कसं माहित आहे का, लोक मुंगी मारायलेत आणि मी हत्ती मारायला म्हणून सांगायला तयार आहेत.
बरोबर बरोबर
मग तुमचे तर एकशे सत्त्याण्णव कामं तुळजापूर तालुक्यामध्ये चालू आहेत आणि काही लोकांच्या मंजुरी आल्यात असं बी मत आहे.
हो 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 बरोबर.
पण लोक कुठलंच काम सक्सेस झालं नाही आणि नुसते नारळ फोडले गेलेत अशा पद्धतीचे विरोधक म्हणत बोलतात.
नाही असं नाही.
मग या विरोधकाला तुम्ही कशा पद्धतीने उत्तर देणार आहेत?
माझं राजकारण किंवा माझा विषय हा सकारात्मक राजकारणाकडे आहे. मी विरोधाला विरोध, विरोधकावर मी काही बोलणार नाही, कारण विरोधकावर बोलण्याइतकं मी नाही, मला बोलण्याची इच्छा नाही.
होय होय,
मी काय सांगणार आहे की आमच्या आमदार साहेबांनी काय काम केलं. नारळ फोडलं म्हणजे उगाचच कुठं तर देवापाशी जाऊन नारळ फोडणार आहे का माणूस? काहीतरी त्या कामाची मंजुरी घेतली असेल, काहीतरी त्या कामासाठी पैसे मंजूर झाले असतील, ते काम प्रगतीपथावर असेल किंवा काम चालू करायचं असेल म्हणूनच नारळ फोडलंय ना. त्याच्यात तुम्ही कागदोपत्री माहिती घेतली पाहिजे का नाही? ज्यांनी कोणी आरोप करते तुम्ही कागदोपत्री माहिती घ्यावी आणि सांगावे.
शहरामध्ये तुळजापूर तालुक्यामध्ये तीनशे कोटी रुपयाची कामं चालू आहेत, म्हणजे मंजुरी आल्यात, आणि तुळजापूर तालुक्यामध्ये दोन हजार कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे असेही दादांच्या माध्यमातून माहिती कळाली.
हो शहरात, हो शहरात दोनशे कोटी रुपयाची कामं चालू आहेत सध्या. हो
मग हा निधी नेमकं कुठं कुठं चालू आहे, किती कामं चालू आहे शहरामध्ये, तालुक्यामध्ये, असं काही सांगता येईल का तुम्हाला?
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की शहरामध्ये आज जवळपास दोन सव्वा दोनशे कोटी रुपयाची कामं चालू आहेत तुळजापूर शहरामध्ये.
बर,
आता जर तुम्ही बघितलं असेल रोडला बघून या तुम्ही, प्रत्येक रोडवर बघा तुम्ही, तिकडे नालीची कामं चालू आहेत, रोडचे कामं चालू आहेत. त्याला सुवर्ण जयंती योजनेमध्ये एकशे अठ्ठावन्न कोटी आणि बाकीच्या इतर निधीमधून दोनशे ते दहा दोनशे दहा कोटी रुपयाची कामं सध्या प्रगतीपथावर आहेत, चालू आहेत कामं. असं नाही की बाबा नुसतं नावाला कामं चालू आहेत, पन्नास टक्केपर्यंत कामं पूर्ण होत आलेत. तसाच निधी नळदुर्गला आहे, नळदुर्गला एकशे दहा कोटी रुपयाची कामं चालू आहेत, तेच रोडचे कामं चालू आहेत, नाल्यांची कामं चालू आहेत.
नळदुर्गला काय काम चालू आहे सध्या?
तिथं पण तुम्ही गेलो तर बघू.
तांबलवाडीचा जो प्रोजेक्ट आहे तो कशाचा आहे नेमकं?
हो, एम I D C आहे तिथे, mini M I D C.
M I D C.
हो,
किती पोरं काम करते त्याच्यात साधारणपणे?
आता तिथं साधारण बघा, तेवढं मी पूर्ण अभ्यास केला, पण दहा हजार लोकांचे तिथं बेरोजगारीचा प्रश्न मिटेल.
दयानंद शिंदे नावाचा एक कार्यकर्ता आहे, मसाला खुर्दचा आणि दादाचा कार्यकर्ता आहे, त्यानं म्हणलं किमान बाराशे पोरं काम करतील.
बर बर हो, बाराशे नाही, हा बारा, दहा ते बारा हजार.
हा, बारा बारा हजार काहीतरी, बारा हजार पोरं काम करतील म्हणून सांगितलंय.
हो बरोबर, दहा हजार मी सांगितले की तुम्हाला आता, दहा ते बारा हजार करतील आराम.
बर, दहा ते बारा हजार. कधीपर्यंत काम पूर्ण होईल त्यांचं?
आत्ता त्या दिवशी दादांनी पत्रकार परिषदेमध्ये सगळ्या पत्रकारांनाच सांगितलं ना, ती त्याची मंजुरी आलेली आहे, काम तो नाही आज होईल आता काम चालू.
हम्म. काम सुरुवात झाली का? हा, बरं.
त्याच्या जागा ॲक्विजिशनच्या जागेची प्रक्रिया पूर्ण होत आलेली आहे आता. ॲक्विजिशनचे त्यांनी चालू केली प्रक्रिया.
आता आपण आपल्या विधानसभेकडे वळूया.
हो
विधानसभेमध्ये लोक विधानसभेची रणधुमाळी चालू आहे. एवढी रणधुमाळी जबरदस्त चालू आहे की विरोधक एकट एकवटलेत आणि राणाजगजीतसिंह पाटलांचं काम शांत आणि धीम धीम्या गतीनं जी कामं केले ती जनता मला ओळखेल आणि कुणाच्या पदरात कसं मतदान टाकायचं ही जनता ठरवेल, अशा पद्धतीचं राणादादाचं काम चालू आहे.
बरोबर. हो.
काय तुम्हाला अनुभव आहे की बाबा एवढ्या जवळजवळ एकशे चौऱ्याण्णव गावं वाटायलेत, म्हणजे बहात्तर गावं ती आणि एकशे बावीस असे चौऱ्याण्णव एकशे चौऱ्याण्णव गाव आहेत.
हो आणि एकशे आठ एक एकशे ऐंशी गाव. हो बरोबर, एकशे चौऱ्याण्णव गाव.
एकशे चौऱ्याण्णव गावामध्ये तुमचा प्रचार पूर्ण झालाय काय?
हो, एकशे चौऱ्याण्णव गावामध्ये जवळजवळ दुसरी फेरी पूर्ण होत आलेली आहे.
बर.
हो, राणादादांचं काम म्हणजे राणादादा राणादादाच ना, राणादादाच्या सोबतचे कार्यकर्ते, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते जे असतील ते पूर्ण पायाला भिंगरी लावून पळत आहेत सध्या. आणि
भाजपाचे मूळ जे कार्यकर्ते आहेत भाजपचे मूळ, की दादाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून आमच्याकडे प्रवेश केला, आम्ही तीस तीस चाळीस चाळीस वर्षे सतरंजा उचलण्यापासून ते संघामधून भाजप मजबूत करण्याचं काम केलंय आणि आमच्या आडवं राणादादा आले असं काही लोकांचं मत आहे.
हो हो हो
ते कामाला लागलेत का माणसं?
हो खूप पूर्वीपासून कामाला लागले. भाजपचा जे संघ केडर आहे, केडर बेस पक्ष आहे भाजप म्हणजे असं मला वाटतंय.
बर. हम्म.
त्यांचे कार्यकर्ते जे निष्ठावान आहेत, जुने जाणते कार्यकर्ते आहेत, ते अगोदरपासूनच कामाला लागलेले आहेत.
बर.
जे काय असा प्रचार चालू आहे ते खोटा प्रचार आहे.
आता व्यंकटराव गुंड जे आहेत भाजपाचा मूळ कार्यकर्ता आहे, त्यांनी आरोप केला की राणाजगजीतसिंह पाटील यांनी काहीच कामं केले नाहीत म्हणून मी फॉर्म भरला असं ते म्हणाले आणि काही दिवसांनी ते फॉर्म काढला त्यांनी बाजूला.
हो हो हम्म.
याचा काय फटका बसेल का?
नाही, काही काहीच फटका बसणार नाही, कसलाही फटका बसणार नाही.
बर.
मी आज तुम्हाला सांगतो की दादा हे ऐतिहासिक विजयाकडे वाटचाल आहे.
मराठा सकल मराठा
हो, मराठा समाजाच्या मोर्चे असतील, आंदोलन असेल, मराठा समाज हो ते आता फिरवणार, त्याला काही विषय नाही.
त्यांची एक बाईट फिरवायली आहेत विरोधक.
परंतु मराठा समाजाचे आंदोलन असतील, मोर्चे असतील, त्या सगळ्यामध्ये दादांनी मदत केलेली आहे आणि दादा स्वतः सामील झालेले आहेत.
बर. हम्म.
दादांचे कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्ते, आम्ही सुद्धा मराठाच आहोत. आम्ही मराठा आरक्षणामध्ये आम्हाला पण मराठा आरक्षण पाहिजे.
मराठा मराठा मनोज दादा जरांगेंच्या नेतृत्वाखाली मला वाटते सज्जन साळुंके का, सज्जन साळुंकेंनी फॉर्म भरला होता आणि त्यांनी दादांना फाट पाठिंबा दिलाय.
हो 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 बरोबर.
मग मराठा सकल मराठा समाज सज्जन साळुंकेंच्या सोबत दादाला सपोर्ट करेल काय?
हो करणार ना, कर.
काय परिस्थिती आहे सध्याची?
सज्जनराव साळुंके हे व्यक्तिमत्व तुळजापूर तालुक्यामध्ये सर्वांना परिचित आहे आणि ते माणूस म्हणजे प्रामाणिक माणूस आहे सज्जनराव साळुंके, आणि त्यांचं काम आहे तालुक्यामध्ये आणि त्यांच्या पाठीमागं निश्चितच समाज आहे, कार्यकर्ते आहेत आणि त्यांना मानणारा एक वर्ग आहे आणि तो संपूर्णपणे राणादादाच्या पाठीशी राहील.
बर बर. नळदुर्गला अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा उभा करायचा म्हणून जागेची मान्यता न घेताच तिथं नारळ फोडले असा एक आरोप केला जातो आणि त्याच ठिकाणी महात्मा बसवेश्वराचा बी पुतळा उभा करायचा, त्याचे बी नारळ फोडले गेले दादांनी, असाही विरोधक आरोप करतात. काय सांगाल याच्याबद्दल?
आरोप करत असतील, परंतु जिथे नारळ फोडला जातो ते काम प्रगतीपथावरच जाणार आहे. त्या कामाची मंजुरी घेतल्याशिवाय नारळ फोडला जात नाही. तुम्ही कागदोपत्री ते बघू शकता.
म्हणजे मंजुरी आहे.
वासेल असल्याशिवाय नारळ फोडला जात नाही.
मग
जे काम राणादादा हातात घेतात ते काम परिपूर्ण आणि कायदेशीर बाबी पूर्ण करूनच झालेलं असतं. राणादादा असं कुठेही नारळ फोडत नाहीत आणि कुठलं उद्घाटन करत नाहीत, असा माझा अनुभव आहे. मी मित्र पक्षात असून मी तुम्हाला सांगतो की राणादादा असं कधीही करणार नाही.
तुळजापूर तालुक्यामधून चौपन्न हजार रुपये चौपन्न हजार मताची लीड त्यांच्या सौपत्नी अर्चनाताई पाटील यांना कमी पडली.
हो, बरोबर.
आता यावेळेस कसं राहील? ते
ती भरून निघल, दुप्पट होईल.
दुप्पट होईल.
ऐतिहासिक विजय म्हणतो मी, ऐतिहासिक विजय, ऐतिहासिक विजय.
बर,
आणि तुळजापूर शहरामध्ये तर मी तुम्हाला सांगतो की तुळजापूर शहर हे शहराचे जे आमचे म्हणजे भाजप भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, राणादादांचे निष्ठावान कार्यकर्ते विनोद कुटुंबंगणे यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वामध्ये शहर दादांना एक नंबरला दादा मतदान घेतील शहरामध्ये.
पिटू गंगणे आणि दादा अलग झाले होते मागच्या एक दोन आहे असं ऐकू बातम्या असतील, चर्चा आहे.
नाही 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 लोकांमध्ये चर्चा आहे, नाही तसं काही होणार नाही.
पण पिटू गंगणे साहेब मागल्या महिना म्हणजे पंधरा दिवस, पंधरा बी नसेल, एक आठ ते दहा दिवस फॉर्म ज्या दिवशी निकाली काढला त्या दिवशी दुसऱ्या दिवशी दादांच्या सोबत आलेले आहेत.
हो, दादांचे निष्ठावान कार्यकर्ते, भरपूर फरक पडला, भरपूर.
किती फरक पडेल? बर
म्हणजे काय, तुळजापूर शहरामध्ये आज एक नंबरलाच दादा राहणार आणि त्याला पिटू गंगणेच म्हणजे हे असणार, पिटू गंगणेच नेतृत्व तिथे चालतं तुळजापूर शहरामध्ये.
बरं, आता अजित दादा गटांचा किती परिणाम होईल?
आमचा अजितदादा गट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं चिन्ह आहे घड्याळ.
होय
आणि तुम्ही जर बघितलं असेल, तुम्ही आत्ताच म्हणले की पंचावन्न हजारची लीड मिळाली असं तसं, परंतु अर्चनाताई पाटील यांना तुळजापूर तालुक्यामधून नव्वद हजार मतं पडलेली आहेत. किती मतं पडली?
हो
नव्वद हजार. मग ते नव्वद हजार मतं काय नुसतं कमळाचे नाही, घड्याळाचं घड्याळाला बघून मतदान पडलेलं.
होय.
म्हणजे या तालुक्यामध्ये घड्याळाचा मतदार आहे. आणि अजितदादांचं राजकारण हे सर्वसमावेशक राजकारण आहे, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारं राजकारण. आता जर तुम्ही बघितलं असेल, आत्ताच्या विधानसभेच्या तिकीट वाटपामध्ये असेल किंवा दहा टक्के वाटप त्यांनी अल्पसंख्याक समाजाला दिलं आहे. आज आमचे पाच ते सहा आमदार मुस्लिम समाजाचे निवडणुकीला उभा टाकलेले. हा समाज जो आहे, आणि अल्पसंख्याक महामंडळ दादांनी काढलंय, त्याचा अध्यक्ष आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचाच आहे, इद्रिस नाईकवाडी म्हणून. तर अशा पद्धतीने दादांचं काम सर्वसमावेशक आहे. दादा सर्व समाजाला घेऊन चालणारे असल्यामुळं दादांच्या पाठीमागं तुळजापूर तालुक्यातील जनता, मतदार राजा आणि अजितदादावर प्रेम करणारे कार्यकर्ते आणि आमच्यासारखे अजितदादांचे निष्ठावान कार्यकर्ते असल्यामुळं घड्याळ म्हणजे राणादादांना ही निवडणूक अतिशय सोपी म्हणजे ऐतिहासिक विजय दादांचा होणार.
मी दादांचा बावीस वर्षे कार्यकर्ता होतो, म्हणजे पप्पापासून मी काम केलं दादासोबत.
हो, बरोबर.
माझ्यासारखे असे बरेचसे कार्यकर्ते दादाला सोडून गेले.
हो.
मग दादाने आता तुमच्यासारख्या कार्यकर्त्याला किंवा आमच्यासारखे जी लांब गेलेले कार्यकर्ते आहेत ती जवळ आणण्यासाठी दादांचं काम पटवून सांगणारे जे तळमळीचे कार्यकर्ते आहेत तुमच्यासारखे, त्या कार्यकर्त्याकडे दादांनी लक्ष देऊन आपण केलेलं काम जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करावा असं जनतेतून बोललं जात आहे. पण तिथं दादा कमी पडतात असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, मला नाही वाटत. दादा दादांच्या ठिकाणी योग्य आहेत. आणि दादा, मला एक सांगा, तुम्ही कार्यकर्ते आता महायुतीमधले सगळे कार्यकर्ते आहेत, ते कार्यकर्ता जोपर्यंत दादापाशी जाणार नाही, दादांना बोलणार नाही, तोपर्यंत दादा त्याचं काम कसं मार्गी लावणार? सगळ्यात महत्वाचा मुद्दा.
मग मी काय म्हणतो, हे जर काम जनतेपर्यंत पोहोचवले असते, तुम्ही केलेले केलेले काम आहेत, ऐका, तुम्ही केलेले काम आहेत, ऑलरेडी पुराव्यासहित आहेत.
आता आता हो बरोबर.
समजा तुमच्याकडे जी आर आहे, मान्यता आहे, वर्क ऑर्डर आहे, सगळं काय आहे, पण जनतेपर्यंत ती कामं जात नाहीत. ती जनतेपर्यंत काम जर पोहोचवले गेले तर दादावर हे आरोप होतील का?
नाही, विरोध म्हणून आरोप होत राहतील, विषय तो नाही चालत.
होऊ द्या ना, होऊ द्या ना.
आज आम्ही जे मी स्वतः काय सांगतो, मी तालुका अध्यक्ष असल्यामुळं मी आज प्रचारामध्ये सात आठ दिवस तालुक्यामध्ये फिरलो. मला असं कुठेही जाणवलं नाही की लोकांना माहिती नाही. लोकांना माहिती आहे हे काम कोणी केलं, राणादादांनी केलं, हे कोणी केलं, राणादादांनी केलं. आणि लोकांच्या तोंडात दादा दादा राणादादा राणादादा नाव बसलेलं आहे. त्यामुळे माझा असं अंदाज आहे किंवा माझा एक खात्री आहे शंभर टक्के की दादा ऐतिहासिक विजय दादाचा होणार.
मग हे आरोप होणारे तुम्ही कसे खोडून काढणार? विरोधक आरोप करतात, नारळ फोडे आमदार, एकही काम पूर्ण केलेलं नाही, फक्त भपकेबाजी आहे, लबाड बोलतात दादा, या सगळ्या गोष्टीची विरोधक करतात, ते कसं खोडून काढणार आहे?
मी त्या विरोधकांच्या प्रश्नाला उत्तर द्यायला इथं थांबलेलोच नाही. माझं एकच सांगणं आहे की दादाने विकास केला आणि दादाच्या मागे जनता आहे, एवढंच मी सांगणार, बाकीचा काही विषय नाही.
यास
कारण विरोधकावर मला आरोपही करत नाही, त्यांचे उत्तर द्यायचे नाही.
दादा किती मतांनी निवडून येतील?
आकडा अंदाजे सांगता येणार, पण ऐतिहासिक विजय होणार.
ऐतिहासिक विजय.
हो.
तर ही आहेत सूर्यवंशी साहेब, अत्यंत चांगल्या पद्धतीनं मांडणी केली. जे वास्तववाद आहे तेच मी मांडतो, मी विरोधकाला विरोध करण्यासाठी या ठिकाणी बसलो नाही. तर आमच्या आमदार राणाजगजीतसिंह पाटील यांनी कामं कसे केलेत, हे काम जनता ओळखेल आणि त्या कामाचा मोबदला म्हणून दादांचा ऐतिहासिक विजय निश्चित होईल असा त्यांनी विषय मांडलाय. तुळजापूर तालुक्यामध्ये दोन हजार कोटी रुपयाचे कामं आणि शहरामध्ये तीनशे चारशे कोटी रुपयाचे कामं सध्या चालू आहेत, विकास कामं, अशा पद्धतीची मांडणी त्यांनी केली. याचा परिणाम म्हणून निश्चित तुळजापूर तालुक्यातले मतदार राणाजगजीतसिंह पाटील यांना बहुमताने निवडून देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये उद्याच्या येणाऱ्या वीस तारखेला कशा पद्धतीनं मतदार दादांना कौल देतात ते, आणि येणाऱ्या तेवीस तारखेला दादांचा विजय किती मतानं होणार आहे ते पाहूया येणाऱ्या तेवीस तारखेला. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद तुळजापूरकर, धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.